नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. सत्तेत यायचं असेल तर काटा काढावाच लागेल. जरांगे पाटलांनी केला देवेंद्र फडणवीस यांचा प्लॅन उघड. एस आय टी चौकशीवर जरांगे पाटलांचाच देवेंद्र फडणवीसांना इशारा. काय आहे बातमी, सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान देवेंद्र फडणवीसांनी वार रूम कोणी केली आणि कुठे केली याची सगळी माहिती माझ्याकडे आहे आणि तुम्हाला परत कोणी आणलं आणि कुठे या सगळ्या बैठका झाल्या, त्यामुळे मी जरांगे पाटलांची एस आय टी चौकशी लावणार असे बोलून फडणवीस मोकळे तर झाले, पण त्यावर जरांगे पाटलांनी जे उत्तर दिलं त्याने देवेंद्र फडणवीसच नाही तर संपूर्ण सरकारची कोंडी झाली आहे. त्यांनी स्पष्ट भाषेत सांगितलं की एस आय टी चौकशी लावा तर त्यात काही निघालं नाही तर तुमचीच एस आय टी चौकशी लावण्याचे आदेश तुम्ही देणार का? तुम्ही फक्त निष्पक्ष चौकशीचे आदेश द्या, मग सगळं कळेल, असं जरांगे पाटलांनीच देवेंद्र फडणवीस यांना एस आय टी चौकशी करणार त्यावर प्रत्युत्तर दिले. तसेच पुढे बोलताना जरांगे पाटील म्हणाले की मराठ्यांचेच पोरं मराठ्यांच्या विरोधात साक्षी देत आहे, त्याच्या पाठीमागं देवेंद्र फडणवीसच आहे, त्यामुळे आपल्याला जर सत्तेत परत यायचं असेल तर हा काटा बाजूलाच काढावा लागेल, त्यामुळे आमचेच लोक आमच्या विरोधात उभे करून फडणवीसांनी हा कट रचला असा फडणवीसांनी केलेला प्लॅन जरांगे पाटलांनीच सांगितला. त्यामुळेच एकंदरीत येणाऱ्या दिवसात मराठा समाज कोणाच्या पाठीमागे उभा राहील, जरांगे पाटील का ते बारसकर व देवेंद्र फडणवीस म्हणतात की जरांगेंनी माझ्यावर उलटसुलट भाषा केल्यानंतर मराठा समाज माझ्याच पाठीमागे उभा राहील. या सर्व विधानांवर मराठा समाज कोणत्या व्यक्तीच्या बाजूने उभा राहील कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.